आजच्या प्रचार सभेच्या निमित्तानं मंचावर उपस्थित असलेले देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार आणि सर्व व्यासपीठ, आज आपण सर्वजण सुप्रियाताईंना मतदान का करायचं हे बऱ्याच वक्त्यांनी सांगितलेलं आहे, परंतु मला फक्त इथे एकाच गोष्टीचं माहिती या जनतेला द्यायची आहे की असंच म्हणतात की इंदापूर शहराला पवार साहेबांनी, सुप्रियाताईंनी काय दिलं, परंतु आज मी एक गोष्ट सांगतो की या इंदापूर शहराची अंडरग्राऊंड ड्रेनेजची 90 कोटीची योजना गेली 4 वर्ष सरकार दरबारी पडून होती, परंतु जेव्हा पवार साहेबांनी या जिल्ह्याचा आढावा घेतला त्यावेळेस इंदापूर शहराची योजना पेंडिंग का राहिली हे विचारल्यानंतर तिथं त्यावेळेस नगरपालिकेची परिस्थिती TS साठी पैसे आणि 10% नफा फंड भरायला नव्हता, तर पवार साहेबांनी त्या अधिकाऱ्यांना सांगून TSची फी DPDCतनं देण्यासाठी सांगितली आणि येणारी 10% ही लोकवर्गणी आहे, ही जेव्हा फंड येईल त्यावेळेस नगरपालिका भरेल आणि त्यानंतर ती योजना आमची मार्गी लागली. आज 2 वर्षांनी त्याच्यासाठी 60 कोटी रुपये मंजूर झाले. काही माणसं न बोलता बरंच काही देऊन जातात, अशाच एका व्यक्तिमत्वापैकी शरद पवार साहेब आहेत आणि दोन्ही आज महाराष्ट्रातले दोन्ही बुलंद खासदार इथं या स्टेजवर उपस्थित आहेत. आपल्याला त्यांचे विचार ऐकायचे आहेत. मी फक्त एवढंच या इंदापूरकरांना आवाहन करेल की या शहराचं भवितव्य घडवण्यासाठी आपण आदरणीय सुप्रियाताईंना 7 तारखेला भरभरून मतदान करा. 3 नंबरचं बटन दाबून तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमत देऊ, एवढं या निमित्तानं आश्वासन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.